शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात भूमिका घेऊन संघटनेची हानी केल्याबद्दल रविकांत तुपकर यांची हकालपट्टी करण्यात येत असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून सांगण्यात आलंय. दरम्यान संघटनेच्या या निर्णयानंतर रविकांत तुपकर यांनी एक ट्विट केलंय. सध्या हे ट्विट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतंय. संक्रमण होणार त्याची खूण ओळखतो, पावसाला अन उन्हाला जून ओळखतो, माहिती आहे मला पुढची तुझी खेळी, मी तुला आतून बाहेरून ओळखतो, असं ट्विट रविकांत तुपकर यांनी केलंय. तसंच त्याखाली त्यांनी सुरेश भट यांची विझलो जरी आज मी या कवितेच्या ओळी पोस्ट केल्यात. रविकांत तुपकर यांच्या सूचक ट्विटनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिस्तपालन समितीची बैठक सोमवारी पुण्यात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत तुपकर यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. यापुढे तुपकर यांचा स्वाभिमानी पक्ष आणि संघटनेशी कोणताही संबंध असणार नाही, असंही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी जाहीर केलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तुपकर यांना संघटनेचं प्रदेशाध्यक्ष पद दिलं. संघटनेच्या वतीनं राज्यमंत्री पदाच्या दर्जाचं महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्षपद दिलं, तरीही तुपकर संघटनेच्या विरोधात काम करत राहिले. आता ते स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्ष काबीज करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे पक्ष आणि संघटनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात येते, असं जालिंदर पाटील यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.